नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आपल्याला माहीतच आहे की या आठवड्यात अभिजित, वर्षाताई, अंकिता आणि निकी हे चार सदस्य नॉमिनेट झाले होते. परंतु बिग बॉसला घनश्याम हा नॉमिनेट व्हायला हवा होता, परंतु तसं घडलं नाही आणि म्हणूनच बिग बॉसला या आठवड्यात वोटिंग लाईन्स या बंद कराव्या लागल्यात. आता याचं कारण बिग बॉसच्या मेकर्सला प्रेक्षकांना आणि घरातील सदस्यांना दोघांनाही द्यावं लागेल. आता त्याचं कारण हे बिग बॉसचे मेकर्स अशा प्रकारे देऊ शकतात. त्यातील पहिलं कारण म्हणजे वाईल्ड कार्ड कंटेस्टंटची एंट्री आणि दुसरं कारण म्हणजेच फेक एविक्शन होऊ शकतं. या आठवड्यात बिग बॉस आपल्याला अनेकदा अभिजितच्या पायाविषयी बोलताना दिसून आले आणि म्हणूनच अभिजित याचं फेक एविक्शन करून त्याला सिक्रेट रूममध्येही पाठवलं जाऊ शकतं, असंही सोशल मीडियावर म्हटलं जात आहे. तर अशा प्रकारचा काही नवीन ट्विस्ट आपल्याला ह्या भाऊच्या धक्क्यावर होताना दिसू शकतो. तर याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.